नवी Mumbai वाशी येथील व्यापारी असोसिएशनच्या सार्वजनिक गणेश मंडळाने पुणे येथील भुलेश्वर महादेव मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. गेल्या 45 वर्षापासून वेगवेगळे देखावे सादर करीत आहेत. आमचे प्रत्येक वर्षी धार्मिक देखावे असतात. हे त्या लोकांसाठी असतात ज्या लोकांकडे पैसे नाहीत आणि ते अमरनाथ, वैष्णोदेवी, केदारनाथ या ठिकाणी जाऊन पाहू शकत नाही आणि त्या लोकांसाठी असतात ज्यांची शारीरिक परिस्थिती तशी नाही जे तिथे जाऊनही पाहू शकतात.
आमचं जे मंडळ आहे यंदा 45 वर्षात पदार्पण करत आहे आणि 45 वर्षामध्ये पदार्पण करत असताना इथून मागे ह्या मंडळाने नवी मुंबईकरांच्या गणेश भक्तांसाठी विविध देखावे सादर केलेले आहेत. विशेषतः म्हणजे वैष्णवदेवी झालं, अमरनाथ झालं, बद्रीनाथ, केदारनाथ, नेपाळमधलं शिवमंदिर झालं, अशी बरीचशी मंदिरांची प्रतिकृती करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याला यशही आलं. आणि गेल्या वर्षी म्हणजे गेल्याच्या गेल्या वर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देहू येथलं तुकाराम महाराजांचं मंदिर सुद्धा इथे आम्ही 2 वर्षापूर्वी साकारलं. गेल्या वर्षी वैष्णोदेवी साकारली. या वर्षी आम्ही पुणे जिल्ह्यापासून 42 किलोमीटरवर असलेलं माळशिरस गावातील टेकडीवर जे भुलेश्वर मंदिर, यादवकालीन 12व्या शतकातलं मंदिर जे तिथे आहे, त्याचे आम्ही देखावा इथे आम्ही सादर केलेला आहे. हा देखावा म्हणजे आपण पाहिला तर तिथे साक्षात पाहिल्यानंतर तर तुम्हाला खरोखर असं वाटेल की इथून हलूसे वाटत नाही आणि फार जागृत देवस्थान आहे. त्या ठिकाणी अफजल खान ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा वध करण्याकरता महाराष्ट्रामध्ये दाखल झाले होते, त्यावेळेस त्यांच्या रस्त्याला लागलेले सगळ्या मंदिरांची त्या ठिकाणी नुकसान करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि त्यापैकी हे एक मंदिर आहे की याच्यावरती सुद्धा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता भुलेश्वर मंदिराला, परंतु त्या ठिकाणी त्यांना जमलं नाही. आजही आपण गेलात तर त्या भुलेश्वर मंदिराच्या आजूबाजूला असलेली बऱ्याचशा मूर्त्या त्या ठिकाणी भंग करण्याचा प्रयत्न केलाय. काही मूर्त्यांचा हात तोडले, कोणाचे नाक, कोणाचं तोंड, अशा पद्धतीमध्ये उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काळात त्यांना तेवढं जमलं नाही त्यावेळी. आणि आता जे उर्वरित मंदिर आहे त्याचा आम्ही या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन केलेलं आहे. आज आम्हाला पण एक मंडळाला असं वाटते की वयोवृद्ध लोकांना बऱ्याच ठिकाणी जायची इच्छा असते, परंतु शारीरिक बळ नसल्यामुळे त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, परंतु इच्छा पूर्ण करणं फार गरजेचं आहे. काही लोकांची इच्छा असते परंतु आर्थिक बळ नसल्यामुळे जाऊ शकत नाही. मग अशा काही वर्गाला ह्या नव्या मुंबईतच आपण हे दर्शन देण्यास काय हरकत आहे? आणि म्हणूनच आम्ही सगळे माझे माझे कार्यकर्ते, आम्ही सगळेजण या ठिकाणी दरवर्षी या नवी मुंबईकरांच्या गणेश भक्तांना काही ना काही चांगले देखावे, जागृत देवस्थान देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आम्हाला लहानपणापासून, पूर्वीपासून या मंडळाला मार्गदर्शन लागलं त्या आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचं. त्यांनी
मी नवी Mumbai ची स्थायिक आहे. मी दरवर्षी इथे येते. 5 ते 6 वर्ष झालं मला आता कळायला लागलं तेव्हापासून तर रेग्युलर येते, जेव्हा पण असतं इथे सजावट. मागच्या वर्षी वैष्णवदेवीचं होतं. वैष्णवदेवीचं जसं मंदिर ॲक्च्युअल तिथे आहे, ज्या लोकांना तिथे जाऊन दर्शन घ्यायला नाही जमत त्यांनी इथे ते स्वरूप पूर्ण साकारलं होतं की वैष्णोदेवीमध्ये ज्यांचं दर्शन नाही झालं त्यांनी इथे येऊन घेतलं. ॲक्च्युली म्हणजे एंट्रीपासून ते एक्झिटपर्यंत फुल तसंच वाटलं की इथं वैष्णोदेवीचंच मंदिर साकारलं आहे. म्हणजे एंट्रीपासून पाणी ठेवलं होतं, त्याच्यातून तुम्हाला चालत येऊन मग इथे दर्शन. आणि इथे पण जे सेटअप होता, जे सजावट केली होती ती पण ॲक्च्युअल मंदिरामध्ये जशी असते तशीच केली होती. या वर्षीचे पण त्यांनी जे डेकोरेशन केलं ते पण पूर्ण आतमध्ये एंट्री केलं केलं असं वाटतं, असं नॉर्मल डेकोरेशन वाटत नाही, असं वाटतं की पूर्ण मंदिरामध्ये एंट्री केली आहे. ज्या मूर्ती आहेत त्या पण तुम्ही बघशाल तर एकदम रेखीव आहेत. तर यावर्षीचं पण डेकोरेशन खूप छान आहे. वरतून ज्या त्यांनी शंकराचे रूपं दाखवली आहेत ते रूपं पण बघून ओरिजिनल वाटतं की आपण बघतोय देवाकडे. यावर्षीचं पण रूप खूप छान आहे. गणपती बाप्पाची मूर्ती तर नेहमीच खूप रेखीव असते. सो माझा एक
तुम्हाला असं वाटतं की पुण्याच्या भुलेश्वराचं मंदिर तुम्हाला म्हणजे दर्शन जे आहे नवी Mumbai झालं?
म्हणजे हां, बरोबर. म्हणजे ज्या प्रत्येक वर्षीचं त्यांचं जे सजावट असते, ज्या माणसाला तिथे जाऊन दर्शन घ्यायला नाही भेटत ते इथे येऊन दर्शन घेऊ शकतात. आताचं पण त्यांचं सेम तुम्ही बघू शकता, एंट्रीपासून ते एक्झिटपर्यंत सगळं जसं आपण शंकराच्या मंदिरामध्ये एंट्री करतो, नंदी असतो, मग शिवलिंग असतं, मग नंतर तुम्ही बघू शकता शंकराची सगळी रूपं आहेत. ॲक्च्युअल मंदिरामध्ये जसं स्वरूप असतं तसं इथे त्यांनी साकारलं.
दर्शन तुम्हाला हे
खूप छान वाटलं, शांतता भेटली. एक पीस म्हणून असतं ना की आपण जातो देवस्थानी आणि एखाद्या ठिकाणी जाऊन आपल्याला हा वाटतं की हा मला इथे यायला पाहिजे नेहमी, तर मला तसं वाटलं आणि एक शांतता भेटली, मनाला पीस भेटली.
हे पुण्याचं मंदिर आहे. पुण्याचं मंदिर नवी Mumbai तुम्हाला जसं तसं बघायला भेटतंय, काय काय सांगा?
ॲक्च्युली मी पुण्याला कधी गेली नाही आहे आणि मला नाही माहिती पुण्याचं, पण हे बघून मला खूप छान वाटलं. खूप पारंपरिक पद्धतीने सगळी सजावट केलेली आहे आणि जी एक संस्कृतीला जपून ठेवलेली जी गोष्ट असते ती इथे मी बघितली.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।